नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. दुपारच्या 12च्या अपडेटनंतर आता आपण दुपारी 1ची अपडेट देत आहोत. मगाच्या दुपारच्या एक तासाभरापूर्वी जी आपण अपडेट दिली त्यामध्ये साधारण सत्तारूढ आघाडीला 200-250च्या दरम्यान लीड होतं. पण आता 1 वाजताची जर अपडेट बघितली तर 2700 मतदान मोजलेलं आहे. करवीर तालुक्यातील 23 आणि राधानगरीमधील 1 अशा एकूण 24 गावांमधील 10,936 मतांपैकी 2700 मतदान मोजलेलं आहे आणि त्यामध्ये आत्ता 1 वाजेपर्यंत सत्तारूढ आणि विरोधी अशा ह्यामधला जो 250चा फरक होता तो कुठंतरी कमी होताना दिसतोय. ही निवडणूक आता तसं पाहिलं तर अगदीची चुरशीची झाली, अटीतटीची झाली आणि हा निकाल शेवटपर्यंत तुम्हाला बसून बघायला लावणारा असा निकाल, अगदी उत्कंठावर्धक असा निकाल आहे. साधारण जर बघितलं तर जे 250चं लीड होतं ते कुठंतरी 50वर 100वरती आलेलं आहे आणि अजूनही यानंतर राधानगरीच्या गावांमधील साधारण एक 35 गावांमधील राहिलेलं मतदान मोजणार आहे, त्यामध्ये काहीतरी वरखाली होईल. पण तासा तासाला हे वरखाली होत असणारं जे मतदान आहे त्यामुळं एक उत्कंठा वाढलेली आहे. साधारण आता 1 वाजलेले आहेत आणि आपण या ठिकाणी आपल्यासोबत आता आहेत या निवडणूक सहाय्यक निवडणूक अधिकारी रागिनी खडके मॅडम यांच्याशी आपण बोलणार आहोत. मॅडम, साधारण 11 वाजेपर्यंत पहिली अपडेट येईल असा एक अंदाज होता, पण साधारण आत्ताची पहिली 1 वाजेपर्यंत अजून देखील फेऱ्या चालूच आहेत, पहिली फेरी अजून कंप्लीट नाही, तर साधारण काय वाटते कितीपर्यंत पहिला निकाल हा हाती येईल एक पहिल्या फेरीचा?
अपेक्षित होतं की पॅनल टू पॅनल मतदान होईल, त्यामुळे निवडणूक अधिकारी यांनी डिक्लेअर केलं होतं की हे होईल, 11 वाजेपर्यंत पहिला निकाल येईल. परंतु मिक्स म्हणजे दोन्ही पॅनल मिक्स झाल्यामुळे, म्हणजे मिक्स मतदान झाल्यामुळे आता सांगणं खूप अवघड आहे की किती वाजेपर्यंत. तरीही मी एक अंदाज देते की करवीरची जी काही चालू आता वोटिंग आहे किंवा काउंटिंग आहे ती साधारणतः 3 वाजेपर्यंत करवीरची पूर्ण वोटिंग होईल, सॉरी काउंटिंग होईल.
अच्छा, त्यानंतर मग दुसरी फेरी घेतली जाईल.
हो, दुसरी फेरी.
ठीक आहे मॅडम, परत आपण अपडेट घेऊ. एकंदरीत ही जी पहिली फेरी बघितली आपण, हा जो आत्ताचा कल आहे 1 वाजेपर्यंतचा तो साधारण 50-100च्या दरम्यान कुठंतरी वर खाली होत असताना या सीट आहेत. त्यामुळं कोणत्याही अफवेवर विश्वास न ठेवता अगदी आम्हीसुद्धा मागच्या एक तासापूर्वी सांगितलं होतं की 250 ते 300 मतदान होतं, लीड होतं, पण आता कुठंतरी कमी आलं. त्यामुळं प्रत्येक तासाला हे अपडेट वाढत जाईल, कमी होत जाईल, ह्याच्या अपडेट आम्ही तुम्हाला देत राहू. पाहत राहा K News.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.